मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1846 अर्बेन ली व्हेरियर यांनी नेपच्यून ग्रहाचा शोध लावला. गणिती आकडेमोड करून शोध लागलेला हा पहिला ग्रह आहे. 1803 दुसरे इंग्रज मराठा युद्ध. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि भारतातील मराठा साम्राज्य यांच्यातील अस्तित्वाची लढाई. 1858 मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी ग्रँट डफ यांचे निधन. 1884 महात्मा फुलेंचे सहकारी राव बहादूर नारायण लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही गिरणी कामगार संघटना स्थापन केली. 2012 जादूगार कांतीलाल गिरधारीलाल उर्फ के लाल यांचे निधन. 2002 मोझिला फायरफॉक्स ब्राउझरची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. 1905 आधी एकत्र आलेल्या नॉर्वे व स्वीडन यांनी कार्लस्टँड कराराद्वारे वेगळे होण्याचा निर्णय घेतला. 1932 हेजाज आणि नेजडचे राज्य यांना सौदी अरेबियाचे राज्य नाव देण्यात आले. 1908 देशभक्त व हिंदी साहित्यिक रामधारी सिंग दिनकर यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.